नमस्कार, आपण पाहताय MAHARSHI Digital News. आपल्याबरोबर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या प्रतिभाताई गायकवाड आहेत. तर त्यांची नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी का इच्छुक आहेत ते त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया.
माझं नाव प्रतिभा विलासनंद गायकवाड.
नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याची चर्चा आहे.
येस, हो.
काय करायचंय नगराध्यक्ष म्हणून?
आपल्या अकलूज गावचा विकास करायचा आहे. कारण आपल्याला माहिती आहे की आदरणीय मोठे दादा बाळदादा असतील, त्याचबरोबर भैयासाहेब असतील, तर ह्यांच्या सर्वांच्यामुळं काय झालं तर आज आपल्याला माहिती आहे अकलूजचं नंदनवन झालेलं दिसून येते आपल्याला. पण त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचं तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला अजून आपल्या अकलूजचा परिसर असेल, त्याचबरोबर आपल्या अकलूजचा विकास करण्यासाठी जर संधी मिळाली तर 100% त्या संधीचं सोनं करण्यासाठी मी इच्छुक आहे.
काय इच्छुक आहे? तुमची पार्श्वभूमी सांगा की लोकांना कळू द्या. तुम्ही सामाजिक कार्य काय आहे तुमचं, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचलाय का?
आदरणीय दादांच्या माध्यमातून मी 2010 ते 2015 अकलूज ग्रामपंचायतला सदस्य म्हणून काम केलं आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली तो अनुभव असल्यामुळं काय झालं तर बचत गटाच्या माध्यमातून आज खूप मोठ्या महिलांचं एक सक्षमीकरण करण्याचं काम हाती माझ्या म्हणजे मला मिळालं. कारण बचत गटामध्ये आज 10 वर्ष झालं मी अध्यक्ष म्हणून कार्यरत करते एका संस्थेवर. लोकायत लोकसंचलित साधन केंद्र महिला आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून ही संस्था आहे आणि त्याच्या माध्यमातून आज महिलांचं सक्षमीकरण करणं, त्याचबरोबर महिलांचे उद्योग व्यवसाय करण्यासाठी त्या संस्थेच्या माध्यमातून मी काम करत असते.
आता नगराध्यक्ष झाल्यानंतर काय डोक्यात कल्पना आहेत का? नगराध्यक्ष झाल्यानंतर अकलूजमध्ये हे करायचंय ते करायचंय असं काय विजन ठेवलंय का डोक्यात?
सगळ्यात महत्त्वाचा आदरणीय दादांच्या माध्यमातून आपल्याला माहिती आहे महिलांसाठी तर म्हणजे सगळ्यांसाठीच विकास केला जातो, पण एक जर त्यांच्या माध्यमातून जर संधी मिळाली तर महिलांच्या हाताला एक उद्योग व्यवसाय मिळाला पाहिजे. आणि महिलांचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय तर महिला सुद्धा आपल्याला माहिती आहे की महिला शिकली किंवा महिला जर सक्षम झाली तर अख्खं कुटुंब होतं. तर त्याच्यासाठी एक प्रयत्न करण्यासाठी संधी मिळाली तर चालेल.
दुसरी गोष्ट, नगराध्यक्षपदी उभा राहताय तुम्ही, अकलूज सारख्या आशिया खंडातील मोठ्या ग्रामपंचायत एकेकाळी राहिलेल्या, तर अकलूज परिसर फिरलाय का तुम्ही? अकलूज मधलं वातावरण काय, लोकांशी चर्चा झाली, नेत्यांना भेटलाय?
हो, अकलूजमध्ये म्हणजे पूर्ण तसा परिसर मला माहिती आहे, कारण प्रत्येक निवडणुकीच्या वेळेस तर म्हणजे फिरतोच, पण असं एकतर महिलांमध्ये काम करत असल्यामुळं प्रत्येक आपल्या वार्डमध्ये म्हणजे आता प्रभाग आहेत पण प्रत्येक प्रभागामध्ये असं कुठला भाग नाही की त्या भागामध्ये मी गेले नाही, कारण बचत गटाच्या माध्यमातून मिटिंग होतात आणि त्याच्या माध्यमातून मी अकलूजमध्ये पूर्ण म्हणजे आहे मला माहिती.
कसा आहे प्रतिसाद लोकांचा? तुम्ही लोकांशी बोललाय, भेटलाय की बाबा मी नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहे, काय लोकांचा प्रतिसाद मिळाला?
उलट महिलांचं तर म्हणणं येते की जर आता संस्थेच्या माध्यमातून मॅडम तुम्ही एवढं जर काम चांगलं करताय तर नगराध्यक्ष झाल्यानंतर अजून चांगलं काम होईल आणि त्या पदासाठी म्हणजे त्यांच्याकडून पण आहे मागणी की मॅडम तुम्ही झाला पाहिजे.
तर जर संधी आदरणीय दादासाहेबांनी, बादादासाहेबांनी जर दिली तर चांगलं काम करेन.
मग त्यांच्याशी भेट झाली, त्यांना इच्छा व्यक्त केली का?
हो, केली की. शिवरत्न बंगल्यावर गेले होते त्यावेळेस मी माझी इच्छा व्यक्त केली आहे.
दुसरीकडे विरोधक पण प्रचार करते, विरोधक पण मैदानात आहे. तुम्हाला माहित आहे का विरोधक कोण आहे? विरोधकांच्या बाबतीतले काय इतिहास माहित आहे का?
विरोधकापेक्षा आपल्याला सगळ्यात महत्वाचं काय तर आपण मोहिते पाटील बघतोय, कारण त्यांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला माहिती आहे 100% जर त्यांच्याकडून जर आपल्याला संधी मिळाली तर 100% नगराध्यक्ष होऊ शकते.
माझे आमदार बैठका घेते, त्यांची एक यंत्रणा काम करते, त्यांच्याविषयी काय तुमचं मत आहे का?
आमदारांचं तसं काय म्हणजे कुणावर मला काय बोलायचं नाही, पण आपल्याला माहिती आहे की आज काकासाहेबांच्या म्हणजे काकासाहेबांच्या तेव्हापासून आतापर्यंत चौथी पिढी आहे जे आपल्या सोलापूर जिल्ह्याचं नंदनवन केलंय त्यांनी. हे काय एका शब्दात सांगू शकत नाही, कारण आपल्याला माहिती आहे सोलापूर जिल्हा एवढा म्हणजे काय होतं आणि आज काय केलंय. तर अख्खं मोहिते पाटील परिवार पूर्ण अख्खा आपल्याला माहिती आहे की जिल्ह्यासाठी त्यांचा पूर्ण परिवार कार्यरत आहे. त्यांचं म्हणजे जे सगळं आयुष्य त्याच्यामध्ये गेलंय, तर 100% आपल्याला माहिती आहे मोहिते पाटलाशिवाय पर्याय नाही.
मग आता तुम्ही इच्छा व्यक्त करताय, धरून चाला नाही मिळालं तर नाराज होणार का किंवा पुढची भूमिका काय असणार?
नाही, नाराज तर होणार नाही. जे दादासाहेब जे निर्णय घेतील ते आमच्यासाठी योग्य राहील, कारण आदरणीय दादासाहेबांनी दिली संधी तर ठीक, नाही दिलं तर नाराज व्हायचं काय कारण नाही.
काम करत राहणार.
काम करत राहणार, कारण 2010 ते 2015 ग्रामपंचायत सदस्य असताना काम तर केलंच, त्यांच्याबरोबर संधी मिळाली एक चांगलं काम करण्याची, पण 10 नंतर पण मी थांबले नाही. 2010 पासून म्हणजे 15 पासून आज तागायत माझं काम चालूच आहे, म्हणजे कुठल्या नाही कुठल्या माध्यमातून आज म्हणजे काम चालूच आहे माझं.
या होत्या प्रतिभाताई गायकवाड, ज्या अकलूज नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. त्यांनी आपली इच्छा शिवरत्न बंगल्यावरती पण व्यक्त केलेली आहे. संधी मिळाली तर निश्चित काम करेल आणि नाही मिळाली तरी नाराज होणार नाही, असे स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं आहे. माझे सहकारी DS Gaikwad सोबत सागर खरात, MAHARSHI Digital News, Akluj.